टोमॅटोचे पापड म्हणजेच काय तर टोमॅटो व तांदळाच्या पिठाचे हे पापड बनवायला अगदी सोपे आहे, कारण हे पळी पापड आहेत. आणि दुसरं म्हणजे अगदी चटपटीत टोमॅटो फ्लेवरसोबत हा अगदी मसालेदार पापड आहे, म्हणजे चवीला एकदम भन्नाट हा पापड लागतो आणि अगदी खुसखुशीत हा पापड बनतो. तर संपूर्ण रेसिपी बघा, रेसिपी आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं पाच पिकलेले टोमॅटो जाडसर कापून घेतले, मिक्सरमध्ये त्याची प्युरी करून घेतली आणि प्युरी व्यवस्थित गाळून घेतली. गाळल्यानंतर आता ती जी प्युरी आहे त्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर प्रमाणासाठी एखादा कप किंवा वाटी फिक्स करून यामध्ये असा सहा कप आपण पाणी घालायचं आणि त्यामध्येच आपण काही मसाले घालूया. एक चमचा लाल तिखट, चाट मसाला, तीळ, जिरे पावडर, काळं मीठ व सोबतच एक कप आपण तांदळाचं पीठ यात घालायचं. व्यवस्थित तांदळाचं पीठ मिक्स करून घ्यायचं. मग हे भांडं गॅसवर ठेवायचं. मंद आचेवर सतत हे मिक्स करत राहावं. थोड्या वेळाने घट्टपणा येतो तेव्हा यामध्ये अर्धा चमचा साधं मीठ, पाव चमचा पापडखार घालायचा आणि असा घट्टपणा संपूर्ण आल्यावर, पूर्ण बबल्स यायला लागल्यावर हे मिश्रण तयार असतं. मिश्रण थंड झाल्यावर याचे पळी पापड काढून घ्यायचे. असे.